नमस्कार मित्रांनो, माहिती सेवामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी सूर्यग्रहण लागणार आहे. विशेष म्हणजे तब्बल चोपन्न वर्षानंतर पूर्ण सूर्यग्रहण लागणार आहे. शेवटचे पूर्ण सूर्यग्रहण एकोणावीसशे सत्तर साली पडले होते. चोपन्न वर्षानंतर सोमवती अमावस्याला लागणार वर्षातील सर्वात मोठे सूर्यग्रहण. जाणून घ्या वेळ, तिथी आणि सुतक काळ. तत्पूर्वी तुम्ही Mahiti Seva चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशाच प्रकारची नवनवीन माहिती तुम्हाला पाहावयास मिळेल. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण या खगोलीय घटना असू शकतात, पण ज्योतिषशास्त्रात सूर्यग्रहणाला विशेष महत्त्व आहे. पंचांगनानुसार फाल्गुन महिन्याच्या अमावस्येला आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वर्षातील पहिले सूर्यग्रहण होणार आहे. विशेष म्हणजे तब्बल चोपन्न वर्षानंतर पूर्ण सूर्यग्रहण लागणार आहे. शेवटचे पूर्ण सूर्यग्रहण एकोणावीसशे सत्तर साली पडले होते. त्यानंतर आता चोपन्न वर्षानंतर चैत्र नवरात्रीच्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी सूर्यग्रहण लागणार आहे. त्यामुळे वर्षातले पहिले ग्रहण हे अतिशय खास असणार आहे. विज्ञानानुसार अमावस्याला सूर्य, पृथ्वी आणि त्यांच्यामध्ये चंद्र एका सरळ रेषेत येतात, तेव्हा चंद्रामागे सूर्य झाकला जातो, म्हणजेच सूर्याला ग्रहण लागणे होय. आठ एप्रिल रोजी पूर्ण सूर्यग्रहण होणार आहे. हे वर्षातील पहिले संपूर्ण सूर्यग्रहण असेल. यावेळचे सूर्यग्रहण गेल्या पन्नास वर्षातील सर्वात मोठे सूर्यग्रहण असेल असे सांगितले जाते. अमेरिकन स्पेस एजन्सी नासाच्या मते आठ एप्रिल रोजी संपूर्ण सूर्यग्रहण सत्तर मिनिटे असणार आहे. हे ग्रहण भारतीय वेळेनुसार रात्री नऊ वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार असून नऊ एप्रिलला रात्री दोनपर्यंत असणार आहे. ग्रहणाची वेळ ही रात्रीची असल्याने भारतात हे सूर्यग्रहण दिसणार नाही. तर भारतीयांनी हे ग्रहण पाळायचे की नाही? हिंदू धर्मात ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहिले तर ही एक अशुभ घटना मानली जाते. ग्रहण शुभ मानले जात नाही, त्यामुळे ग्रहणाच्या कालावधीत सूतक पाळले जाते. गर्भवती महिलांना विशेष खबरदारी घेण्याचे आणि नियमांचे पालन करण्याचा सल्ला दिला जातो. मात्र ज्योतिषाचार्य डॉक्टर अनिश व्यास यांच्या मते हे एक सूर्यग्रहण चंद्रग्रहणाप्रमाणे भारतात दिसणार नाही. हे ग्रहण भारतात दिसत नसल्यामुळे त्याचा सूतक काळही भारतात वैध राहणार नाही. पौराणिक मान्यतेनुसार सूर्यग्रहण सुरू होण्याच्या बारा तास आधी सूतक कालावधी सुरू होतो. हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे सूतक नियम भारतात वैध नाही, त्यामुळे ग्रहण पाळण्याची गरज नाही. सूर्यग्रहण भारतात जरी दिसत नसले तरी इतर देशात हे ग्रहण दिसणार आहे. Canada, Mexico, United State of America, Bermuda, Colombia, Greenland, Ireland, Iceland, Russia, Spain या देशात हे सूर्यग्रहण दिसणार आहे. सूर्यग्रहणाचा सूतक काळ आणि सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, मात्र सावधगिरी बाळगण्यासाठी सूतक काळात किंवा ग्रहण काळात काही मंत्रांचा जप करू शकता. या मंत्रांचा जप केल्याने मनाला शांती मिळते आणि ग्रहण दोषापासून मुक्ती मिळते. धन्यवाद मित्रांनो. अचूक व मुद्देसूद माहिती बघण्यासाठी आपल्या Mahiti Seva या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे सर्वात आधी अचूक माहिती तुम्हाला पाहावयास मिळेल. धन्यवाद.